मित्रांनो, नवीन कार घेताय तर हे युजफुल आणि मस्ट have features तुमच्या गाडीमध्ये किंवा गाडी घेताना असलेच पाहिजे, हे इन्शुअर करा. Number one, safety. Minimum four star safety rating असली पाहिजे. Six airbags, A B S E B D, E S C, T P M S आणि चाइल्ड सेफ्टी माउंट्स हे असलेच पाहिजेत. नंबर टू, हाईट ॲडजस्टेबल या सीट्स असल्या पाहिजेत, ज्याच्यामुळे तुम्ही कम्फर्टेबल ड्रायव्हिंग पोझिशन आहे ना सेट करू शकता आणि इझिली आणि चांगल्या पद्धतीनं गाडी चालवू शकता. नंबर थ्री मित्रांनो आहे पाठीमागचा जो डिफॉगर. हा जो डिफॉगर आहे मित्रांनो, तो असलाच पाहिजे, कारण पावसाळ्यामध्ये जेव्हा व्हिजिबिलिटीचा इश्यू येतो, पाठीमागचं दिसत नाही, अशा केसमध्ये डिफॉगर खूप कामाला येतो. Number four, Android Auto, Apple CarPlay along with reverse camera. हे मित्रांनो प्रत्येक गाडीमध्ये असलं पाहिजे. हां, तुम्ही हे इन्स्टॉल पण करू शकता, पण हे असलं पाहिजे. आणि last but not least, day night rear view mirror. आजकाल एल ई डीज एवढ्या वाढलेल्या आहेत ना की डो डोळ्याची एक होऊन जाते. तर अशा केसमध्ये तुम्ही day night rear view mirror घेतला, वापरला, तर जे लाईट आहे ती डीम होणार आहे, डोळ्यांना कशाही प्रकारात त्रास होणार नाही आहे. तर हे पाच फीचर्स असले पाहिजे असं मला वाटतं. तुमचं काय म्हणणं आहे? कोणतं फीचर आहे जे गाडीमध्ये असलंच पाहिजे गाडी घेताना? नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.